Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी स्नेहल, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. Gossip कल्लामध्ये पाहूयात मनोरंजन विश्वातील काही रंजक घडामोडी. क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवन कार्यावर आधारित सत्यशोधक सिनेमाला राज्य वस्तू सेवा करातून सवलत देण्याच्या राज्य मंत्रिमंडळाच्या निर्णयाचे राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रातील व्यक्ती, संस्था, संघटनांकडून स्वागत करण्यात आले. उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांनी मंत्रालयात आयोजित बैठकीत निर्देश दिल्यानंतर अवघ्या 2 दिवसात या संदर्भातील प्रस्ताव मंत्रिमंडळ बैठकीत आणून मंजूर केल्याबद्दल उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे विशेष आभार मानण्यात येत आहेत. बॉलिवूड अभिनेत्री रवीना टंडन ही तिच्या अभिनयानं प्रेक्षकांची मनं जिंकते. रवीनाचा चाहता वर्ग मोठा आहे. रवीनानं बऱ्याच दिवसांपासून सिनेमासृष्टीमधून ब्रेक घेतला होता. आता रवीना ही OTT वरून पुनरागमन करणार आहे. रवीना लवकरच कर्मा कॉलिंग या वेब सिरीजमध्ये दिसणार आहे. नुकताच या सिरीजचा ट्रेलर रिलीज करण्यात आलाय. या ट्रेलरला प्रेक्षकांची पसंती मिळत आहे. अभिनेते किरण माने यांनी शिवबंधन बांधत शिवसेना उद्धव ठाकरे गटात प्रवेश केलाय. शिवसेना आमदार अपात्रतेचा आज महानिकाल लागणार आहे. या निकालाकडे सर्वांचं लक्ष लागले. अशातच आता किरण माने यांनी ठाकरे गटात प्रवेश करताच प्रबोधनावर ठाकरे यांच्या संदर्भात खास पोस्ट शेअर केली. तुम्ही जर शिवाजी कॉलेजला माझे नाव देणार असाल तर मी तुम्हाला 2 लाख रुपये देणगी देतो. खानदेशातल्या एका श्रीमंत माणसाने कर्मवीर भाऊराव पाटील यांना निरोप पाठवला. रयत शिक्षण संस्थेला त्यावेळी खूप गरज होती. कर्मवीर मदतीसाठी शोध घेत होते. 2 लाखांची तूट भरून काढायची होती, असे लिहित प्रबोधनावर ठाकरे यांचा एक प्रेरणादायी किस्सा सांगणारी पोस्ट किरण माने यांनी शेअर केली. अभिनेता शाहिद कपूर आणि अभिनेत्री कृती सॅनन यांच्या तेरी बातों में ऐसा उलझा जिया या सिनेमाची रिलीज डेट आज जाहीर करण्यात आली आहे. या सिनेमाचे एक पोस्टर कृती आणि शाहिद यांनी सोशल मीडियावर शेअर करून या सिनेमाची रिलीज डेट जाहीर केली. या पोस्टरमध्ये कृती आणि शाहिद यांचा रोमॅन्टिक अंदाज प्रेक्षकांना पाहायला मिळतोय. हा सिनेमा 9 फेब्रुवारी रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. अवयवदान हा अत्यंत गंभीर विषय अतिशय हलक्या फुलक्या पद्धतीनं 8/2/75 फक्त इच्छाशक्ती हवी या सिनेमातून मांडण्यात आलाय. सिनेमासृष्टीत उत्सुकता निर्माण केलेला हा सिनेमा 19 जानेवारीला प्रदर्शित होणार असून या सिनेमाचा ट्रेलर नुकताच लॉन्च करण्यात आलाय. 8/2/75 म्हणजे नक्की काय हे या चित्रपटाचा ट्रेलर पाहिल्यावर आपल्या लक्षात येईल. निर्मिती संस्थेचे विकास हांडे, लोकेश मांगडे आणि सुधीर कोलते यांनी 8/2/75 फक्त इच्छाशक्ती हवी या सिनेमाची निर्मिती केली, तर सुश्रुत भागवत यांनी हा सिनेमा दिग्दर्शित केलाय. अनेक सिनेमा महोत्सवांमध्ये 90 पेक्षाही अधिक पुरस्कार या सिनेमानं मिळवले आहेत.
Gossip कल्लामध्ये आपण इथेच थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.